नमस्कार, आज आपण पाहणार आहोत सर्वात महत्त्वाची बातमी म्हणजे अंगणवाड्यांची संख्या वाढविणार. या ठिकाणी आता अंगणवाड्या स्मार्ट करणार आहेत ते आणि म्हणून स्मार्ट अंगणवाड्याची संख्या वाढविणार अशा आशयाची बातमी आज लोकमत न्यूज नेटवर्कनं प्रकाशित केलेली आहे. भाडेतत्वावरील जागांसाठी दुपटीने भाडेवाढ. समजा एखादी अंगणवाडी जर भाड्याने घ्यायची असेल आणि ती मोक्याच्या ठिकाणी असेल तर त्यासाठी दुपटीने सुद्धा भाडेवाढ देण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. शासनाच्या स्वमालकीच्या जागेतील अंगणवाड्यामधून दरवर्षी पाच हजार अंगणवाड्या स्मार्ट करण्याची योजना सुरू आहे. या अंतर्गत मागील तीन वर्षात सोळा हजार आठशे पंच्याऐंशी अंगणवाडी केंद्राचे स्मार्ट अंगणवाडी केंद्रामध्ये रूपांतर झाले असून याची गती वाढवण्यासाठी शासनाने परवानगी मागितली आहे किंवा परवानगी मागितली जाणार आहे. भाडेतत्वावरील अंगणवाड्यांसाठीच्या भाड्यामध्ये दुपटीने वाढ केली असून अधिकची वाढ करण्याबाबत सकारात्मक पावले उचलली जातील अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधान परिषदेत दिली. राज्यातील अंगणवाड्यांसंदर्भात आमदार भाई गिरकर यांनी तारांकित प्रश्न उपस्थित केला होता. विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांच्यासह सत्यजित तांबे, ज्ञानेश्वर म्हात्रे, गोपीचंद पडळकर, जयंत पाटील, सुनील शिंदे आदींनी राज्यातील अंगणवाड्यांचा मुद्दा शासनाच्या निदर्शनास आणून दिला. मंत्री आदिती तटकरे यांनी यावर स्पष्टीकरण दिले. महापालिका क्षेत्रातील भाडेतत्वावरील अंगणवाडी केंद्राच्या भाड्याच्या रकमेत चार हजारावरून आठ हजार, अ वर्ग नगरपालिका क्षेत्रात तर तीनवरून सहा हजार, तर ग्रामीण भागातही भाड्याच्या रकमेत दुपटीत वाढ करण्यात आली असल्याचे मंत्री तटकरे यांनी सांगितले. बघा, यामध्ये आता नेमकं काय ते चित्र दाखवलेलं आहे. मुलं खिचडी विचडी खाताना शिकताना वगैरे चित्र दिसतंय. आठ हजार चौऱ्याऐंशी नवीन अंगणवाडी केंद्राचे प्रस्ताव आलेले आहेत. म्हणजे राज्यात एक लाख दहा हजार पाचशे छप्पन अंगणवाडी केंद्रे आहेत. यापैकी बहात्तर हजार तीनशे एकोणऐंशी केंद्र स्वमालकीची स्वमालकीच्या जागेत आहेत. ज्या केंद्रांना स्वमालकीची जागा नाही तेथे जागा उपलब्ध करून देण्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. जेथे अंगणवाडी केंद्रे नाहीत अशा आठ हजार चौऱ्याऐंशी नवीन अंगणवाडी केंद्राचे प्रस्ताव मंजुरीसाठी केंद्र सरकारकडे पाठवण्यात आले आहेत. ज्या अंगणवाडी केंद्रांना वीज उपलब्ध होत नाही अथवा वीज खंडित होते त्या ठिकाणी सोलरच्या माध्यमातून ही अडचण दूर करण्यासाठी अर्थसंकल्पात तरतूद करण्यात आल्याचे सांगितले. अशा आशयाची ही छोटीशी न्यूज होती. ही न्यूज तुम्हाला आवडली असेल, तुमच्या फायद्याची आहे, तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपल्या व्हिडिओला तसेच चॅनलला सबस्क्राईब करा, मित्रांमध्ये शेअर करा. धन्यवाद.